अहिल्यानगर दक्षिण लोकसभेचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी जिल्ह्यातील श्रद्धेय गडाच्या चरणी नतमस्तक होऊन आशीर्वाद घेतले. येथे येऊन काम करण्यासाठी मोठी ऊर्जा मिळते. येथील प्रेरणा घेऊन समाजासाठी काम करण्याचा संकल्प आपण केला असल्याचे त्यांनी सांगितले. खासदार सुजय विखे पाटील यांनी आपल्या मतदारसंघात प्रचारात आघाडी घेतली असून गावोगावी त्यांच्या भेटी वाढल्या आहेत. गावोगावी लोकांना भेटून महायुती सरकार आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यामार्फत केलेल्या लोककल्याणकारी कामांची माहिती लोकांना देत आहेत. देशात सुरू असलेल्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची हमी ही सर्वसामान्य नागरिकांच्या हितासाठी आणि देशासाठी आवश्यक असून येणाऱ्या काळात देशाला जागतिक स्तरावर नेण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे खंबीर नेतृत्व असून देश त्यांच्या हाती सुरक्षित असल्याने लोकांनी पुन्हा एकदा नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान करण्यासाठी महायुतीच्या उमेदवाराला मतदान करा असे आवाहन नागरिकांना करत आहेत. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारार्थ डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी भगवानगड परिसरातील गावांना भेटी दिल्या. यावेळी त्यांच्यासोबत आमदार मोनिका राजळे आणि इतर कार्यकर्ते होते. यावेळी डॉक्टर विखे यांनी भगवान बाबांच्या समाधीला अभिवादन करत महंत शास्त्री महाराज यांचे आशीर्वाद घेतले. तसेच गड परिसरातील ग्रामस्थांशी संवाद साधला. तर ग्रामस्थांनी देखील त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याचा शब्द यावेळी दिला. खरवंडी, दैत्यनांदूर, टाकळी, पाथर्डी तालुक्यातील अनेक गावातील ग्रामस्थांनी सुजय विखे पाटील यांचे वाजत गाजत भव्य स्वागत केले.